नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले करत आहे. आपणासाठी एक आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. आनंदाची बातमी, पेन्शन धारकांच्या पेन्शनमध्ये एवढ्या रुपयाची वाढ, पहा नवीन अपडेट निर्णय. चला तर पाहूया बातमीचे शीर्षक. पेन्शन धारकांच्या पेन्शनमध्ये एवढ्या रुपयाची वाढ, पहा सविस्तर माहिती. पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, ईपीएस पंच्याण्णव पेन्शन धारकाच्या पेन्शनमध्ये एवढी वाढ, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज ही आहे, ईपीएस पंच्याण्णव धारकाच्या ईपीएस पंच्याण्णव पेन्शन धारकामध्ये एवढ्या रुपयाची वाढ, पहा नवीन अपडेट. चला तर पाहूया या संबंधित संपूर्ण अपडेट. गेल्या अनेक वर्षापासून ईपीएस पंच्याण्णव पेन्शन धारकांच्या मागणीकडे सरकारचे दुर्लक्ष होत असताना आता अखेर त्यांच्याकडे आशेचे किरण दिसू लागले आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अलीकडेच पेन्शनधारकाच्या प्रतिनिधीसोबत झालेल्या बैठकीत त्यांच्या पेन्शन सकारात्मक भूमिका घेतली आहे व त्या भूमी पार्श्वभूमीवर ईपीएस पंच्याण्णव योजनेची सद्यस्थिती आणि भविष्यातील संभाव्य बदलांचा आढावा घेणे महत्वाचे ठरते. म्हणून पेन्शन ची पार्श्वभूमी म्हणजे या योजनेची पार्श्वभूमी आणि महत्व प्रथम पाहूया, अत्यंत महत्वाचं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुरू करण्यात आलेली कर्मचारी पेन्शन योजना ईपीएस पंच्याण्णव ही खाजगी क्षेत्रातील कामगारांसाठी एक महत्वाची सामाजिक सुरक्षा. या योजनेचा मुख्य हेतू निवृत्तीच्या नंतर कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा करणे हा मुख्य हेतू आहे. योजनेच्या अंतर्गत कर्मचारी आणि नियोक्ता या दोघांमध्ये योगदान देतात. कर्मचारी आपल्या मूळ पगाराच्या बारा टक्के रक्कम ईपीएफ मध्ये जमा करते, तर नियोक्ता बारा टक्के योगदानापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के ईपीएफ आणि तीन पॉईंट सदुसष्ट टक्के ईपीएफ मध्ये जमा करते. सध्याची आव्हाने आणि मागण्या काय आहे या संदर्भात आपण विचार करूया. वर्तमान स्थितीत ईपीएस पंच्याण्णव पेन्शन धारकांना अनेक समस्या आहे. अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. महागाईच्या वाढत्या दरामुळे सध्याच्या किमान पेन्शन एक हजार रुपये अपुरी पडत असल्यामुळे त्यामुळे पेन्शन धारकाकडून पुढील मागण्या नेहमी सरकारकडे मांडण्यात येतात आणि करण्यात येतात. किमान वेतन हे साडेसात हजार पर्यंत वाढवावे आणि महागाई भत्ता लागू करावे ह्या महत्वाच्या मागण्या असून पेन्शनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून द्यावे अशा तीन प्रकारच्या मागण्या आहेत. त्यानंतर सरकारची भूमिका आणि नवीन पावले या संदर्भात काय आहे त्याचाही विचार करू. केंद्र सरकारने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देण्यास आता सुरुवात केली आहे. दहा जानेवारी एकूण दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी eps पंच्याण्णव पेन्शन धारकाच्या शिष्टमंडळाची भेट घेऊन त्यांच्या मागण्याचे सहानुभूतीपूर्वक विचार करण्याचे आश्वासन दिले व येत्या दोन हजार पंचवीस या अर्थसंकल्पात या मागण्याचा विचार केल्या जाण्याची शक्यता आहे. म्हणून सरकारचे क्रांतीचे पाऊल सी पी पी एस हे पाहणे अत्यंत आवश्यक आहे. ई पी एफ ओ ने एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून केंद्रीय पेन्शन पेमेंट सिस्टीम म्हणजे सी पी पी एस केंद्रीय पेन्शन पेमेंट कार्यान्वित केली आहे. या नवीन योजनेमुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळणार आहेत. त्यामुळे त्यांना देशातील कोणत्याही बँकेतून पैसे काढता येणे सोपे होईल. पेन्शन पेमेंट ऑर्डर हस्तांतरित करण्याची गरज असणार नाही. पेमेंट प्रक्रिया पारदर्शकता असेल, वेळेची बचत आणि सुलभता येईल आणि त्या दृष्टिकोनातून पेन्शनची गणना पद्धत सुद्धा सांगितली आहे. eps पंच्याण्णव अंतर्गत पेन्शनची गणना एका विशिष्ट सूत्रानुसार केली जाणार आहे आणि ते सूत्र म्हणजे पेन्शन बरोबर पेन्शन पात्र वेतन गुणिला पेन्शन योग्य भागीला सत्तर या सूत्राचा पेन्शन पात्र पगार आणि मागील बारा महिन्यात सरासरी मूळ पगार कमाल रुपये पंधरा हजार आणि पेन्शन पात्र सेवा ही एस मधील योगदानाचे वर्ष कमाल पस्तीस वर्षे विचारात घेतली जातात. योजनेचे व्यापक फायदे आपण पाहूया. eps pension योजना ही केवळ निवृत्ती वेतनापुरतीच मर्यादित नाही, तर या योजनेत इतरही अनेक महत्वाचे लाभ समाविष्ट केले आहेत. अपंगतांना किंवा अपंग व्यक्तींना निवृत्ती वेतन, विधवा आणि विधूरांना पेन्शन, मुलाच्या शिक्षणासाठी पैसे, नामनिर्देशनासाठी पेन्शन आणि पेन्शन वाढीच्या मागणीसोबत काही महत्वाची आव्हाने आहेत. सर्वात मोठे आव्हान म्हणजे आर्थिक भार. ई पी एफ ओ ची आर्थिक स्थिरता राखणे आणि इतर सामाजिक व सुरक्षा यावर होणारा परिणाम याचा विचार करणे आवश्यक आहे. मात्र या आव्हानावर मात करणे या योजनेत पुढील प्रमाणे सुधारणा करणे अपेक्षित आहे. किमान पेन्शन टप्प्याटप्प्याने वाढवणे, डिजिटल पेमेंट प्रणाली अधिक विस्तार करणे, पेन्शन फंड गुंतवणूक धोरणास बदल करणे, नवीन सुविधाची समावेश करणे याकरिता eps पंच्याण्णव पेन्शन योजना ही लाखो कर्मचाऱ्यांच्या जीवनाशी निगडीत आहे. सरकारने या योजनेत सुधारणा करण्याची तयारी दाखवली ही निश्चित स्वागतार्ह आहे. डिजिटल माध्यम वापर आणि प्रशासकीय सुधारणेमुळे या अंमलबजावणीची आर्थिक प्रभावी आर्थिक अंमलबजावणी प्रभावीपणे होईल. मात्र पेन्शन वाढीची मागणी एक आर्थिक आव्हान असले तरी वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर ते टाळता येणार नाही. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.